परिसरात मागील महिन्याभरापासून पाऊस नाही, त्यामुळे पशुधनाच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. परिणामी शेतकरी ऊसाचा वापर चारा म्हणून करत आहे. हा चारा आणण्यासाठी वरळे बैलगाडी घेऊन शेतात गेले होते. चारा घेऊन परत असताना काळाने त्यांना गाठले. शेतकरी अर्जुन राजाराम वरळे मंगळवारी सकाळी बैलगाडी घेऊन शेतात गेले होते. दिवसभर शेतात काम केल्यानंतर सायंकाळच्या सुमारास गुरांसाठी ऊस तोडून ते बैलगाडीत भरून गावाकडे परतत होते. शेतातून बैलगाडी बाहेर पडली असता अचानक दोन्ही बैल उधळले, त्यामुळे उसाने भरलेली ही बैलगाडी उलटली. या दुर्घटनेत शेतकरी वरळे गंभीर जखमी झाले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी त्यांना तातडीने भूम येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र तपासणीअंती डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. रात्री उशिरा उत्तरीय तपासणी झाल्यानंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुले, पत्नी असा परिवार आहे. शेतकऱ्यांचं जीवन अगदी हालाकीचं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना कुठलीही मदत मिळत नाही. ही घटना झाल्यानंतर अनेक लोकांनी असं म्हटलेलं आहे की या शेतकऱ्याला मदत मिळायलाच हवी. ही दुर्घटना मंगळवारी रात्री भूम तालुक्यातील उळूप शिवारात घडलेली आहे.